star प्रवाहावरील sukh mhanje nakki kay asta ही मालिका 2020 साली सुरू झाली. तर मागील 4 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं खूप मनोरंजन केलंय. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. तर गौरी आणि जयदीप या जोडीने प्रेक्षकांचं अधिक लक्ष वेधलं. मात्र 4 वर्षांनंतर अखेर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते. मालिकेचं असणारं वेगळं कथानक आणि नायक नायिका इतकीच दमदार खलनायिका या सर्वांनीच प्रेक्षकांचं मन जिंकलंय. मालिकेच्या कथेत अनेक रंजक वळणं आपल्याला पाहायला मिळाली होती. जयदीप आणि गौरीच्या मृत्यूनंतर त्यांचा अधिराज आणि नित्या या नावाने पुनर्जन्म होतो. सुरुवातीला असणारे अधिराज आणि नित्यामधील वाद आणि नंतर त्यांच्यातलं फुलणारं प्रेम सुद्धा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं. मात्र आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असून त्या जागी Tu He Re Maza Mitwa ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते. या मालिकेत आपल्याला अभिनेता अभिजित आमकर आणि अभिनेत्री शर्वरी जोग ही जोडी पाहायला मिळणार आहे. तर या मालिकेत या दोघांची एक हटके लव्ह स्टोरी आपल्याला पाहायला मिळेल. अभिजित यापूर्वी तुझ्या वाचून करमेना या मालिकेमध्ये झळकला होता. तर Tu He Re Maza Mitwa या मालिकेतून तो छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा कमबॅक करतोय. तर शर्वरी यापूर्वी कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेत झळकली होती. sukh mhanje nakki kay asta या मालिकेला तुम्ही मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि Tu He Re Maza Mitwa या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का हेही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.